धनगर आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक झाली धनगर आंदोलकांची. त्यानंतर आता धनगर आरक्षणासाठी समिती नेमणार आणि एस टी प्रवर्गातून आरक्षणासाठी ही समिती नेमली जाणार आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी धनगर आंदोलकांना हे आश्वासन दिलेलं आहे.
या बैठकीतले जे निर्णय झालेले आहेत ते सकल धनगर समाजाच्या सगळ्या प्रतिनिधींनी या ठिकाणी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि जे उपोषणकर्ते आता पंढरपूरमध्ये बसलेले आहेत त्यांना राज्य सरकारच्या वतीनं तातडीनं विनंती आम्ही सगळ्यांनी केलेली आहे की त्यांनी उपोषण स्थगित करावं आणि त्यासाठी विभागीय आयुक्त पुणे यांना उपोषणकर्त्यांची भेट सरकारच्या वतीनं घेण्यासाठी आम्ही पाठवणार आहोत.
दरम्यान ही जी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जे निर्णय घेण्यात आले त्यावर प्रकाश शेंडगे आणि गोपीचंद पडळकर यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. काय म्हणतायत पाहूयात.
हे पहा, आजच्या बैठकीमध्ये मी एकटाच नाही तर आमचे सगळे नेते मंडळी जे आहेत ते सगळे एक ते सगळे नेते मंडळी जे आहेत ते सकारात्मक बैठक झाली म्हणून समाधान आहेत. पण जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत आमचं समाधान होणार नाही.
आणि आम्ही या बैठकीमध्ये समाधानी आहोत. समाधानी यासाठी आहोत की टाइमबाउंड कार्यक्रम दिला आहे. येत्या आठ दहा दिवसामध्ये हे सगळे विषय परत एकदा मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आणायचे आहेत आणि तशा पद्धतीनं निर्णय झाल्यामुळं आता आम्ही उद्या आमचे जे उपोषणकर्ते आहेत, आमचे जे बहादूर गडी आहेत त्यांना भेटण्यासाठी आम्ही सगळे जाणार आहोत. सरकारच्या वतीने एक वरिष्ठ अधिकारी ते आमच्यासोबत तिथं पाठवणार आहेत. आम्ही सरकारबरोबर काय चर्चा झाली हे उपोषणकर्त्यांना सांगणार आणि मग त्यांना ते पटलं का ते उपोषण मागं घ्यायचं का न घ्यायचं ते उद्या ठरेल. हे आम्ही तुम्हाला उद्या साडे अकरा वाजता सांगू.